ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. गौळाणे गावाचे माजी सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्यावरती लेखानगर इथे झालेल्या हल्ल्यामधील फरार संशयिताला तब्बल आठ महिन्यांनंतर अंबड पोलिसांनी अटक केली आहे. रोहित राजू मोरे असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये माजी सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्या लेखानगर येथील संपर्क कार्यालयाच्या बाहेर चार जणांच्या टोळक्यानं हातामध्ये कोयते घेऊन चुंबळे यांच्यावरती प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि परिसरामध्ये दहशत माजवली होती आणि या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामधील तीन संशयितांना पोलिसांनी अटक केली होती. मात्र आठ महिन्यांपासून या गुन्ह्यामधील मोरे हा फरार होता. फरार संशयित रोहित मोरे हा राहत्या घरी असल्याची गोपनीय माहिती अंबडच्या गुन्हे शोध पथकाला मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जनकसिंग गुणावत तसेच अंमलदार अनिल गाडवे, मयूर पवार, घनश्याम भोये, प्रवीण राठोड, संदीप भोये यांच्या पथकानं सापळा लावून संशयित राजू मोरे याला अटक केली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
सहा महिन्यापूर्वी श्री चुंबळे यांचे पुत्र गवळणीचे माजी सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्यावर लेखानगर येथे त्यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर उभे असताना त्यांच्यावर चार अज्ञात इसमांनी प्राणघातक हल्ला केला होता. त्याची नोंद अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकसष्ट ऑब्लिक चोवीस तीनशे सात पूर्वीचे भादवी कलम तीनशे सात आणि बी एन एस एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव, भारतीय हत्यार कायदा चार पंचवीस प्रमाणे नोंद होती. त्यातील तीनही तीन आरोपी अटक करण्यात आले होते. एक आरोपी अटक करणे शिल्लक होते. तो काल आमच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरी उपनिरीक्षक गुणावत व त्यांचे सहकारी मयूर पवार, स्वप्नील जुंद्रे, अनिल गाडवे, मुकेश पाटील, दीपक निकम यांनी सापळा रचून आरोपी नामे रोहित राजू मोरे वय एकवीस, राहणार इंदिरानगर वसाहत लेखानगर यांना याला त्याच्या राहते घरी सापळा रचून अटक केली. आता या गुन्ह्यातील चारही आरोपी अटक करण्यात आलेले असून त्यांच्या विरुद्ध दोषारोप पत्र लवकरात लवकर पाठवत आहोत.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.